yawal येथील तहसील कार्यालयामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांच्या गटाच्या मागासवर्गीय शहराध्यक्षसह नागरिकांनी निवेदन दिले आहे व शहरातील स्वस्त धान्य दुकान क्रमांक 110 यांच्या विरुद्ध तक्रार करण्यात आली आहे. सदर दुकानदार हा स्वतःच्या हक्काच्या जागेवर नसून चुकीची जागा दर्शवून त्याने दुकान टाकल्याचे तक्रारीत नमूद असून त्याच्याविरुद्ध चौकशी करण्यात यावी अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. सदरचे निवेदन शनिवार दिनांक 9 march रोजी दुपारी 3 वाजून 13 मिनिटांनी देण्यात आले आहे. yawal येथील तहसील कार्यालयामध्ये निवासी नायब तहसीलदार संतोष विनंते यांच्याकडे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट यांचे मागासवर्गीय शहराध्यक्ष कामराज रूपचंद घारू सह नागरिकांनी एक निवेदन दिले आहे. यात त्यांनी म्हटले आहे की yawal शहरात स्वस्त धान्य दुकान क्रमांक 110 आहे. या दुकानदाराने अधिकारी आणि शासनाची दिशाभूल करून फसवणूक केली आहे. त्याने अतिक्रमण असलेल्या जागेवर दुकान थाटले आहे. शासन परिपत्रकानुसार अतिक्रमण जागेत दुकान टाकता येत नाही, तेव्हा त्याच्याविरुद्ध त्यांनी तक्रार केली असून ग्राहकांना देखील ते कमी माल देत असतात असे त्यांचे म्हणणे आहे. तेव्हा तातडीने त्यांची चौकशी करण्यात यावी अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे.
आज रोजी आम्ही जे महसूल तहसील कार्यालयामध्ये जे निवेदन द्यायला आलेलो आहे, yawal शहरामध्ये जे स्वस्त धान्य दुकान आहे यांनी शासनाला पण फसवणूक केलेली आहे आणि अधिकाऱ्याला पण फसवणूक केलेली आहे. ते यांच्या दुकानाचे जे कागदपत्र होते त्यांनी जे प्लॉटचं उतारा जोडलेला आहे ते सीट सर्वेचं जोडलेलं आहे आणि दुकान लावली त्यांनी अतिक्रमण विभागामध्ये. जवळजवळ 1.5 वर्षापासून हे खेळ चाललेला आहे. तर आज आम्ही नायब तहसीलदार साहेब यांना निवेदन देत आहे, आमच्या अर्जाची त्यांनी लवकरात लवकर अंमलबजावून मला न्याय मिळावा, अन्यथा मी त्याच्यात गेलेलो आहे. 8 दिवसापर्यंत मला न्याय नाही मिळाला तर 9व्या दिवशी आम्ही आमरण उपोषणाला बसणार आहे, अशी नोंद घ्यावी. आणि साहेबांना आम्ही विनंती करता का आमचं एवढं काम लवकरात लवकर करावे आणि जनतेला पण आणि कार्यकर्त्यांना पण yawal शहरामध्ये न्याय मिळवून द्यावा, एवढी एक आग्रहाची विनंती. जय राष्ट्रवादी, जय पवार साहेब.
नमस्कार मित्रांनो, 96 के डेनिममध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. घेऊन आले तुमच्यासाठी नवीन स्टॉक. प्लेनमध्ये शर्ट्स आलेले आहेत. <clears throat> जवळून बघू शकता तुम्ही. सर्व काही कलर्स एकदम सुंदर असणार आहे आणि त्यामध्ये चेक्स, प्रिंटेड वगैरे सर्व स्टॉक आलेला आहे. जी काही MRP आपली 2000ला 3 750 रुपये सिंगलची MRP असते, ती तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे फक्त 500 रुपयाला. कुठलाही शर्ट डेनिममध्ये फक्त 500 रुपयाला. सुंदर कलर आहे, स्काय ब्लू कलर, मोरपंखी कलर, पिस्ता कलर, बॉटल ग्रीन, मेहंदी कलर, व्हाईट कलर, एक maroon colour, navy blue colour, black colour, grey colour, राणी कलर आणि पिंक कलर. मी स्वतः वेअर केलेला आहे. एकदम साईज फिटिंग फर्मा एकदम प्रॉपर आहे. अधिक माहितीसाठी आपल्या शॉपला व्हिजिट करा. Shop number 13, ginning complex, Bhusawal T point जवळ, yawal. धन्यवाद.